सहाय्यक अभियंता पंकज नंदनवार यांची हकालपट्टी न केल्यास मनसे स्टाईल आंदोलन करणार, निवेदनातून इशारा. वीज वितरण कार्यालयातील वडगाव उपकेंद्रातील कारभार ढेपाळला असून नागरिकांच्या तक्रारीचे निवारण करण्यात वडगाव उपकेंद्र अपयशी ठरले आहे. वडगावातील अनेक प्रभागात वीज वितरणाच्या बेजबाबदार अधिकाऱ्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले असून वडगाव उपकेंद्रातील सहाय्यक अभियंता पंकज नंदनवार यांच्या मनमानी कारभाराने नागरिक त्रस्त झाले आहे. त्यामुळे वडगाव उपकेंद्रातील समस्याने ग्रासलेल्या नागरिकांचे निवारण करणारे अधिकारी द्या व बेजबाबदार सहाय्यक अभियंता पंकज नंदनवार यांची त्वरित हकालपट्टी करा, अशा मागणीचे निवेदन मनसेच्या वतीने देण्यात आले. सहाय्यक अभियंता पंकज नंदलवार यांचे हकालपट्टी न केल्यास मनसे स्टाईल आंदोलन करण्याचा इशारा यावेळी निवेदनातून देण्यात आला. वीज वितरण कार्यालय वडगाव उपकेंद्रात नागरिकांच्या अनेक तक्रारी आहेत. कोणाच्या घरावरून सुरू असलेली विद्युत तार गेली तर अनेक डीपी उघड्या आहेत, तर विद्युत खांबावरील तार सुद्धा लोंबकळत असून नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. नागरिकांना होणाऱ्या त्रासाबाबत नागरिकांनी संपूर्ण माहिती वडगाव उपकेंद्रात अनेकदा दिली, मात्र सहाय्यक अभियंता पंकज नंदलवार हे नागरिकांना उडवा उडवीचे उत्तरे देत आहे. अशातच एका बेजबाबदार अधिकाऱ्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. मनसे शहर अध्यक्ष ॲडव्होकेट अमित बदनोरे, मनसे विद्यार्थी सेना जिल्हा अध्यक्ष अभिजित नानवटकर, साईराम कवळे, प्रथमेश पाटील, तुषार काटपिलवर, अमितेश आडे आदी मनसे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
मी अधीक्षक अभियंता विद्युत महामंडळ यांना निवेदन दिलेलं आहे. वडगाव येथील सहाय्यक अभियंता जे आहेत पंकज नंदलवाल, हे यांचा मनमानी कारभार वडगाव उपकेंद्रावर चालू आहे. तिथल्या नागरिकांच्या समस्या भरपूर आहेत आणि नागरिक जेव्हा समस्या घेऊन त्यांच्याकडे जातात तर ते उडवाउडवीचे उत्तरं देतात. वडगाव परिसरातले बरेचसे विद्युत खांबावरील तारही तोरण झालेले आहेत आणि वडगाव उपकेंद्रामधल्या ज्या डीपी आहेत त्या डीपींना डीप्या उघड्या पडलेल्या आहेत, त्याच्यामुळं लोकांच्या जीवितास हानी आहे. आणि एवढा गंभीर प्रकार जेव्हा लोक त्यांच्या निदर्शनास आणून देतात तर ते त्याला उडवाउडवीचे उत्तरं देतात. तर आम्ही अधीक्षक अभियंता दरोले साहेब यांना विनंती केली की अशा निष्क्रिय अधिकाऱ्याला तिथून तात्काळ बदली करण्यात यावी व त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई करण्यात यावी. आमच्या निवेदनात आम्ही स्पष्ट उल्लेख केलेला आहे की त्या 8 दिवसात जर त्यांच्यावर कारवाई झाली नाही तर आम्ही MSEBच्या विरोधात तीव्र आंदोलन पुकारू.
NTB news 7 करिता अक्रम दिवाण.